भारतीय जनता पार्टी आरोग्यम धनसंपदा फाउंडेशन आणि साई सिटी हॉस्पिटल अंबरनाथ यांच्यातर्फे भाजपा पदाधिकारी रवींद्र धर्मा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या मोफत शस्त्रक्रिया व महाआरोग्य शिबिराला नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळाला. पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शुक्रवारी लोढा हेवन परिसरातील त्यांच्या भाजपा कार्यालयात शस्त्रक्रिया आणि महाआरोग्य शिबिर आयोजित केले होते. पाटील हे दरवर्षी वाढदिवसानिमित्त नागरिकांना काहीतरी देण्याचा प्रयत्न करत असतात. महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी अध्यक्ष तथा आमदार रवींद्र चव्हाण आणि जिल्हाध्यक्ष नंदू परब यांच्या मार्गदर्शनाखाली या शिबिराचे आयोजन केले होते. पाटील यांनी सांगितले. यावेळी अक्षय रवींद्र पाटील, जितेंद्र पाटील, महेंद्र पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. माझ्या वाढदिवसानिमित्त मला नागरिकांचा आशीर्वाद मिळावा या उद्देशाने शिबिराचे आयोजन करत असतो. जनतेला काहीतरी देण्याचा प्रयत्न असतो. जनतेची जास्तीत जास्त सेवा करण्याचा संकल्प या वाढदिवसाच्या निमित्ताने केल्याचे त्यांनी सांगितले. Bureau report, Dombivli Fast.
दरवर्षीप्रमाणे सत्तावीस जून हा माझा वाढदिवस दिवस असतो. त्या वाढदिवसानिमित्त मी इथल्या जनतेला दरवर्षी वेगवेगळं काही ना काही दे देण्याचा प्रयत्न करतो. आमचे नेते सन्माननीय रविदादा यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आता आमचे नवीन जिल्हाध्यक्ष नंदू परब यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा जो कार्यक्रम आहे आरोग्य महाशिबिर आणि पोस्टाची स्कीम आणि या जन जनतेला फ्री चष्मे वाटप हाही एक इथे कार्यक्रम मी ठेवलेला आहे. या कार्यक्रमाच्या मा हे माझ्या वाढदिवसाचा कार्यक्रम नाही तर मी लोकांना काहीतरी देण्याचा एक प्रयत्न करत असतो आणि त्या माध्यमातून मी दरवर्षी माझ्या सत्तावीस जून या वाढदिवसानिमित्त मी जेवढ्या वर्षी वाढदिवस साजरा केला त्या एक वर्ष शालेय विद्यार्थी मुलांना वह्या वाटपाचा कार्यक्रम केला. त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी शिलाई विधवा महिलांना शिलाई मशीन वाटप केले. असं वेगवेगळे उपक्रम राबवत असतो आणि एक त्या मागचा उद्देश एवढाच असतो का माझ्या वाढदिवसानिमित्त मला अनेक लोकांचा आशीर्वाद लाभावा, त्यांच्या आशीर्वादाने मला चांगली कामं करण्याची सद्बुद्धी देवो आणि मी ते काम करत असतो.
या निळजे या.
लोढा हेवन किंवा या परिसरमध्ये निलजे, निलजेपाडा अनेक इथे समस्यांचा तर पाऊसच आहे. जेव्हा ग्रामपंचायत होती इथली लोकांना मी त्या ग्रामपंचायतीचा माजी सरपंच आहे. जनतेने मला दोनदा निवडून दिलं होतं, कारण लोकांना हवं होतं रवी पाटील, पण एकदा निवडून दिलं पुन्हा दुसऱ्यांदाही दिलं. आणि जे कामं आहेत आता आताची जी कामं आहेत, रस्ता बघितला तर तो रस्तासुद्धा माझ्या माध्यमातून झालेला रस्ता आहे. त्याच्यानंतर पुन्हा सात आठ वर्षे गेली, मागची पाच वर्षे म्हणजे सात आठ वर्षे गेली त्या माध्यमातून, पण लोढामध्ये जेवढा महसूल जातो लोढात नाही तेवढा सुविधा लोढामध्ये देत नाही. आता गेली दोन वर्ष गटर नाले सफाईसुद्धा झाली नाही.
आज पाऊस नसल्यामुळं बरं आहे, नाही तर इथे एक ते दीड फूट पाऊस माझ्या ऑफिसच्या बाहेर होतो, छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये किंवा आंबेडकर चौकामध्ये. असं ठराविक स्पॉट आहेत की तिथे ते पाणी स- जमा होतो आणि तिथल्या व्यापाऱ्यांना एवढा त्रास होतो, प्रत्येकाच्या दुकानात पाणी जातो आणि त्यामुळे त्यांचा लाखोनी रुपयाचा नुकसान होतो. दरवर्षी अं, दरवर्षी व्यापारी चिंतेत असतात, पाऊस जर जोरात चालू झाला तर आता काय होणार आमचे.